नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आसियान परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसला रवाना. जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीविषयी चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळाची आज पुन्हा बैठक. शेतीला पाणीपुरवठा करण्यासाठी येत्या नोव्हेंबरपर्यंत कृषीपंपांना बारा तास वीज पुरवठा करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. राज्याला मत्स्यव्यवसायात अव्वल स्थानी नेण्याचे प्रयत्न करणार, पिंजरा पद्धतीनं मत्स्य संवर्धनामुळे एक लाख रोजगार निर्मिती होऊ शकेल, महादेव जानकर. आणि ब्राझीलमध्ये आजपासून पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेला होणार सुरुवात, भारतातर्फे सतरा अॅथलेटिक्स सहभागी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. व्हिएतनामची राजधानी लाओस इथे आजपासून सुरू होणाऱ्या दोन दिवसांच्या आसियान परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसला रवाना झाले आहेत. देशाचं सुरक्षा हित जपण्यासाठी आणि त्याला बळकटी मिळावी यासाठी आसियान देशांसोबतची मैत्री भारतासाठी महत्त्वाची आहे, असं पंतप्रधानांनी दौऱ्यापूर्वी सांगितलं. भारताच्या पूर्वेकडील धोरणामध्ये आसियान राष्ट्र महत्त्वाचे भागीदार असून ईशान्य आशियाच्या आर्थिक विकासासाठीही त्यांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे, असं ते म्हणाले. लाओसमध्ये चौदा बी आसियान भारत परिषद आणि अकरावी पूर्ण आशिया परिषदही होणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी दोन दिवसांच्या जम्मू आणि काश्मीर भेटीवर गेलेल्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाची आज नवी दिल्लीत बैठक होतीये. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीत काश्मीरमधील परिस्थितीचा आढावा आणि भविष्यातील उपाययोजना यावर चर्चा होणार आहे. या बैठकीपूर्वी राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी काल रात्री एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्याला वित्तमंत्री अरुण जेटली, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, पंतप्रधान कार्यालयाचे जितेंद्र सिंग आणि भाजपाचे महासचिव राम माधव उपस्थित होते. चित्रपट लोकांच्या मनावर प्रभाव टाकणारं माध्यम असून जगभरात सामाजिक समानता आणण्यात चित्रपटांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. चित्रपटाच्या माध्यमातून संस्कृतीचा प्रभावी प्रसार होतो, असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारणमंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथे आयोजित पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवाच्या समारोप सोहळ्यात ते काल बोलत होते. दहशतवादाविरोधातले संदेश प्रभावीपणे प्रसारित करण्यासाठी चित्रपट सक्षम असून या महोत्सवाद्वारे एका नवीन प्रवासाचा आरंभ झाल्याचं नायडू यांनी यावेळी सांगितलं. ब्रिक्स देशांमधील सहकार्य वाढीसाठी दोन ते सहा सप्टेंबर दरम्यान या ब्रिक्स चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
शेतकऱ्यांना शेतीला पाणी देता यावं यासाठी कृषी पंपांना नोव्हेंबरपर्यंत दिवसा बारा तास वीज पुरवठा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिलेत. कृषी पंपांना बारा तास वीज पुरवठा, वीज चोरी रोखणं यासंदर्भात मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. राज्यात मराठवाडा आणि विदर्भासह अन्य भागात गेल्या काही दिवसापासून पावसानं दडी मारल्यामुळे या भागातल्या पिकांना पाण्याची गरज आहे. पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी वीज पुरवठ्याचं वेळापत्रक बदलण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. पाणी उपलब्ध आहे, मात्र वीज वेळेवर नसेल तर त्याचा फटका शेतीला बसेल. यामुळे दिवसा वीज उपलब्ध करून दिल्यास शेतीला फायदा होईल हे लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिलेत. ग्रामीण भागात गावठाण आणि कृषी फीडर यांचं विलगीकरण करण्यात आलंय. अशा कृषी फीडरना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्यासंदर्भातही कालच्या बैठकीत चर्चा झाली. वीज चोरी रोखण्यासाठी भरारी पथकांच्या साहाय्यानं प्रयत्न करावेत अशी सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. देशातले शंभर पाणीपुरवठा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी नाबार्ड येत्या चार वर्षात सत्याहत्तर हजार कोटी रुपयांचं अर्थसहाय्य उभारणार असल्याची घोषणा केंद्रीय मंत्री उमा भारती यांनी केली आहे. दुष्काळग्रस्त भागातल्या छप्पन्न प्रकल्पांचाही प्रधानमंत्री कृषी सिंचन या योजनेत समावेश करण्यात येणार आहे. नवी दिल्लीत काल केंद्र सरकार आणि नाबार्ड यांच्यामध्ये सिंचन प्रकल्पासंदर्भात सामंजस्य करार झाला, त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. यावेळी जलस्रोत विभाग आणि नाबार्ड मिळून दीर्घकालीन पाणी प्रकल्पासाठी वीस हजार कोटी उभारणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य पाणीपुरवठा प्रकल्पाला निधी उभारण्यात अडचणी आल्यास नाबार्डच्या माध्यमातून सत्तावन्न हजार कोटी अर्थसहाय्य उभारलं जाईल अशी माहिती अधिकाऱ्यांनी यावेळी दिली. देशातल्या एकूण प्रकल्पांपैकी महाराष्ट्रातले सव्वीस, मध्य प्रदेशातले चौदा आणि तेलंगणातले अकरा सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला जलस्रोत मंत्री संजीव बलियान, नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगारिया तसंच राज्याचे जलपुरवठा मंत्री गिरीश महाजन आणि इतर राज्यातले मंत्रीही उपस्थित होते. राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयांमुळे गेल्या वीस महिन्यांमध्ये राज्यात गुन्हे सिद्धतेच्या प्रमाणात एकशे एकोणचाळीस पूर्णांक पंचावन्न शतांश टक्क्यांची वाढ झाली आहे. हेच प्रमाण मार्च दोन हजार तेरा ते ऑक्टोबर दोन हजार चौदा दरम्यान चौदा पूर्णांक सोळा शतांश टक्के इतकंच होतं. यामध्ये एकशे एकोणचाळीस पूर्णांक पंचावन्न शतांश टक्क्यांनी वाढ होऊन नोव्हेंबर दोन हजार चौदा ते जून दोन हजार सोळा या वीस महिन्याच्या कालावधीत गुन्हे सिद्धतेचं प्रमाण तेहतीस पूर्णांक ब्याण्णव शतांश टक्क्यांवर पोहोचलंय. राज्यातले गुन्हे कमी करण्यासाठी गुन्हे सिद्धतेत वाढ होणं आवश्यक असल्याचं ओळखून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध निर्णय घेतले होते. या निर्णयांवर गृह विभागाकडून करण्यात आलेल्या अंमलबजावणीचे सकारात्मक परिणाम या गुन्हे सिद्धतेच्या वाढलेल्या प्रमाणावरून दिसून येत आहेत. राज्य सरकारनं गुन्हे सिद्धतेत वाढ करण्यासाठी पोलीस यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या सक्षम केली असून न्याय वैद्यक प्रयोगशाळांच्या उपलब्धतेवरही भर दिलाय असंही त्यांनी सांगितलं.
पिंजरा पद्धतीनं मत्स्यसंवर्धनाच्या म्हणजेच केज कल्चर प्रणालीच्या माध्यमातून सुमारे एक लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. त्या माध्यमातून राज्याला मत्स्य व्यवसायात अव्वल स्थानी नेण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असं प्रतिपादन पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विकास मंत्री महादेव जानकर यांनी काल मुंबईत केलं. तारापूरवाला मत्स्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत जानकर बोलत होते. यावेळी राज्यमंत्री अर्जुन खोतकर, विभागाचे सचिव विजयकुमार उपस्थित होते. केज कल्चरच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा प्रमुख उद्देश असून त्या माध्यमातून रोजगाराच्या मुबलक संधी उपलब्ध होतील. देशात आंध्र प्रदेश मत्स्य व्यवसायात अव्वल स्थानावर असून महाराष्ट्र चौथ्या स्थानावर आहे. येत्या काळात महाराष्ट्राला मत्स्य व्यवसायात अव्वल क्रमांकावर आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं जानकर म्हणाले. केज कल्चर प्रणाली छत्तीसगड आणि झारखंड या राज्यांमध्ये यशस्वीपणे राबवण्यात आली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्रातही ही योजना राबवण्यात येणार आहे, असं त्यांनी सांगितलं. अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रस्तावित स्मारकामुळे मच्छीमार व्यवसाय आणि रोजगारावर कोणताही परिणाम होणार नसल्याचंही जानकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. हिंगोली इथल्या निजामकालीन मुख्य टपाल कार्यालयाची दुर्दशा झाल्यामुळे नागरिक आणि अधिकारी गेल्या काही वर्षांपासून त्रस्त झाले होते. त्यांची ही गैरसोय येत्या आठ महिन्यात दूर होणार असून दोन मजली टपाल कार्यालय उभारण्यात येणार असल्याचं खासदार राजीव सातव यांनी सांगितलं. हिंगोली इथे काल सातव यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. टपाल कार्यालयाची इमारतीच्या बांधणीसाठी एकोणसत्तर लाखांचा खर्च होणार असून यामध्ये निधीची कमतरता पडल्यास खासदार निधीतून मदत पुरवली जाईल, असं सातव म्हणाले. मराठवाड्यात माहूर आणि हिंगोली या दोन्ही ठिकाणी टपाल कार्यालयाच्या सुसज्ज इमारती उभ्या राहत असून गाव पातळीपर्यंत पोस्टाच्या बँकिंग व्यवहारात नजीकच्या काळात सुरुवात होत असल्यानं पोस्टाचं महत्त्व अनन्यसाधारण राहणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. नागपूर सुधार प्रन्यास अर्थात एन I टीमध्ये तीस वर्षांचे स्थायी पट्ट्यावर वाटप केलेल्या भूखंड गाळे आणि दुकानांचे नोंदणीकृत दस्तावेजाच्या आधारे नामांतर प्रक्रिया बंद करण्यात आल्याची माहिती एनआयटीचे अध्यक्ष दीपक म्हैसकर यांनी दिली आहे. नागपुरातल्या एनआयटीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर सुधार प्रन्यासच्या कामामध्ये सुधारणा करण्याबाबत घेतलेल्या पुढाकारानुसार हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. यापुढे प्रन्यासमध्ये कुठलीही परवानगी अथवा माहिती देण्यासाठी प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार नाही. तसंच भूखंड खरेदी विक्री करताना घ्यावा लागणारा एनआयटीचा ना हरकत दाखला पद्धत बंद करण्यात आली असल्याचंही म्हैसेकर यांनी सांगितलं. शासनाच्या भूमापन कार्यालयाच्या मालमत्ता पत्रकातल्या अद्ययावत फेरफार नोंदीनुसार एनआयटी कार्यालयात भाडेपट्टा रजिस्टरमध्ये नोंद घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचंही ते यावेळी म्हणाले.
मराठी भाषेचं विद्यापीठ विना सायास आणि कोणत्याही अडथळ्याविना झालं पाहिजे. हे विद्यापीठ सरकारी मुठीत न ठेवता स्वायत्त असावं, अशी मागणी पुण्यात महाराष्ट्र कला प्रसारणी आयोजित मराठी विज्ञान परिषद आणि जनचर्चा या परिसंवादात साहित्यिकांनी व्यक्त केलं. या परिसंवादामध्ये संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाद सबनीस, महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी, लेखक हरी नरके, साहित्यिक नाथनाथ कोतापल्ले आदी मान्यवर उपस्थित होते. गेल्या काही वर्षापासून राज्यात मराठी विद्यापीठाची मागणी होतीये, पण साहित्य संमेलनात यावर केवळ ठराव आणि चर्चाच होतात. त्याबाबत सरकारकडे पाठपुरावा केला जात नाही. राज्यात मराठी भाषेसाठी अनेक संस्था सरकारनं स्थापन केल्यात, पण या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यात अद्यापही यश आलं नसल्याचा सूर या परिसंवादात उमटला. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी दिवंगत मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त काल ठाण्यात आदरांजली वाहण्यात आली. ठाण्यातल्या कॅसल मिल नाक्याजवळ उभारण्यात आलेल्या मेघडंबरीत मासाहेब मीनाताई यांचा पुतळा तात्पुरत्या स्वरूपात बसवून त्याला यावेळी अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे उपनेते अनंत तरे, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, खासदार राजन विचारे उपस्थित होते. इथल्या मेघडंबरीत कायमस्वरूपी पुतळा बसवण्याची मागणी आहे, परंतु गेल्या दहा वर्षापासून पुतळा तयार असूनही अद्याप त्याला परवानगी मिळत नसल्याबद्दल अनंत तरे यांनी यावेळी खंत व्यक्त केली. गणेशोत्सवानिमित्त Maharashtra child development welfare Thane पालघरच्या वतीनं दरवर्षी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येतं. यंदाही संस्थेच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलंय. बालशिक्षण सुधारगृहातल्या पाचशे आणि ठाणे जिल्ह्यातल्या आदिवासी मागासवर्गीय बालमजूर विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीनं काल गणवेश, दप्तरं, वह्या असं शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे उपनेते अनंत तरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आदिवासींचा विकास झाला तरच देशाचा विकास होईल असं मत व्यक्त करत आदिवासींसाठी उपलब्ध करून दिलेला निधी त्यांच्यापर्यंत पोचत नाही अशी खंत तरे यांनी यावेळी व्यक्त केली. या कार्यक्रमाला चित्रपट अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर देखील उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना विविध तज्ज्ञांकडून मार्गदर्शनही करण्यात आलं. राज्य सरकार क्रीडा क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलणार असून दोन हजार वीस मधल्या ऑलिम्पिकमध्ये देशासाठी अधिक पदकं मिळतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. समाजात क्रीडाविषयक साक्षरता वाढणं गरजेचं असून राज्यात क्रीडा संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं मतही मुख्यमंत्र्यांनी यावेळी मांडलं. नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत रौप्य पदक मिळवणारी बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू, तिचे प्रशिक्षक पी गोपीचंद यांचा काल राज्य सरकार तसंच महाराष्ट्र बॅडमिंटन संघटनेतर्फे मुंबईत सत्कार करण्यात आला. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी सिंधूला पंच्याहत्तर लाख तर गोपीचंद यांना पंचवीस लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला.
यावेळी ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेले आयोनिका पॉल, प्रार्थना ठोंबरे, दत्तू भोकनळ, देवराज वाल्मिकी आणि कविता राऊत यांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये रोख देण्याची, तसंच रिओ ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावणारी साक्षी मलिक हिला पन्नास लाख आणि तिच्या प्रशिक्षकाला पंचवीस लाख, तसंच धावपटू ललिता बाबरलाही पंच्याहत्तर लाख आणि तिच्या प्रशिक्षकाला पंचवीस लाख रुपये देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. दोन हजार सोळाच्या पॅरा ऑलिम्पिकला ब्राझील रिओमध्ये आजपासून सुरुवात होतेय. या स्पर्धेत जगभरातून तब्बल चार हजार तीनशे पन्नास स्पर्धक सहभागी होणार आहेत. एकशे साठ देशांमधले हे स्पर्धक बावीस विविध क्रीडा प्रकारांमध्ये सामील होतील. यामध्ये एक हजार सहाशे पन्नास महिला स्पर्धकांचा समावेश आहे. भारतातर्फे सतरा ॲथलेटिक्स सहभागी होणार आहेत. गेल्या महिन्यात झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेतील विजयी खेळाडूंप्रमाणेच याही स्पर्धेतील विजेत्यांना रोख पुरस्कार देण्याची घोषणा क्रीडा मंत्रालयानं केली आहे. अठरा सप्टेंबरला या स्पर्धेचा समारोप होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या आहेत. दोन हजार बारामध्ये झालेल्या लंडन ऑलिम्पिकमधला कुस्ती प्रकारातला कांस्यपदक विजेता योगेश्वर दत्त याचं कांस्य पदक सुवर्णपदकामध्ये बदलणार नसल्याचं संयुक्त विश्व कुस्ती संघानं स्पष्ट केलंय. लंडन ऑलिम्पिकमध्ये कुस्तीच्या साठ वजनी गटात झालेल्या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता अझरबैजानचा तोगरुल आसग्राव हा उत्तेजक द्रव चाचणीत दोषी आढळला नसल्यामुळे संघानं हा निर्णय घेतलाय. तोगरुल आसग्राव हा उत्तेजक द्रव्य चाचणीत दोषी आढळल्याच्या बातम्या काही दिवसांपूर्वी माध्यमांमधून येत होत्या. या स्पर्धेतला रजत पदक विजेता रूसचा खुतको हा उत्तेजक द्रव्य चाचणीत दोषी आढळल्यामुळे त्याचं रजत पदक रद्द करून योगेश्वर दत्तला ते घोषित करण्यात आलं होतं. आणि आता हवामान. कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आसियान परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसला रवाना. जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीविषयी चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळाची आज पुन्हा बैठक. शेतीला पाणीपुरवठा करण्यासाठी येत्या बारा नोव्हेंबरपर्यंत कृषीपंपांना बारा तास वीज पुरवठा करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. राज्याला मत्स्य व्यवसायात अव्वल स्थानी नेण्याचे प्रयत्न करणार. पिंजरा पद्धतीनं मत्स्य संवर्धनामुळे एक लाख रोजगार निर्मिती होऊ शकेल, महादेव जानकर. आणि ब्राझीलमध्ये आजपासून पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेला होणार सुरुवात. भारतातर्फे सतरा ॲथलेटिक्स सहभागी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.